Star प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत काही दिवसांपूर्वी मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळाला होता. मालिकेने सहा वर्षांचा लीप घेतला असून या दरम्यान आनंदी सार्थक एकमेकांपासून दुरावलेले पाहायला मिळाले. तर आनंदीच्या अनुपस्थितीत सार्थकच्या आयुष्यात सुखदा आली. त्यानंतर या दोघांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालेलंही पाहायला मिळालं. तर सार्थक सुखदाच्या मैत्रीच्या नात्याचं प्रेमात रूपांतर होणार असं वाटत असतानाच आता नुकताच या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आहे. तर या प्रोमोमध्ये आनंदीची पुन्हा एकदा मालिकेत एंट्री झालेली पाहायला मिळत आहे. सहा वर्षांनंतर आनंदी पुन्हा आली असून यावेळी आनंदीचा लुक वेगळा असलेला पाहायला मिळतोय. तर या व्हिडिओला ती परत येते एका वेगळ्या रूपात असं खास कॅप्शनही देण्यात आलं आहे. त्यामुळे साध्या भोळ्या आनंदीचा कायापालट झाला असून आनंदी आता कल्याणी म्हणून प्रेक्षकांच्या भेटीस येणार असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता आनंदीचं आयुष्य कसं बदललं आहे आणि तिच्या येण्याने आता कोणतं नवीन वळण येणार आणि आनंदी पुन्हा सार्थकच्या आयुष्यात येणार का, तसेच आनंदीच्या येण्याने सुखदाची काय भूमिका असणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर तुम्ही पुन्हा एकदा आनंदीला पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.